amravati शहरातील ॲनिमेशन कॉलेज येथे America International Kingdom University Florida, Africa CBI University Life Development Society यांच्या संयुक्त विद्यमाने मानद पदवी बहाल कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात संपूर्ण भारतातून 15 जणांना आचार्य पदवी देऊन सन्मानित करण्यात आले.
International Kingdom University Florida America व सीबीआय युनिव्हर्सिटी आफ्रिका तसेच रिनियम मायनॉरिटी सोसायटी इंडिया व लाईफ_डेव्हलपमेंट_सोसायटी amravati यांच्या संयुक्त विद्यमाने ॲनिमेशन कॉलेज amravati येथे ऑनररी डॉक्टरेट अवॉर्ड्स 2024चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपजिल्हाधिकारी anilbhatkar, मुख्य अतिथी म्हणून डॉक्टर अब्दुल अखिल चान्सर युगांडा, तसेच संचालक ॲनिमेशन कॉलेजचे vijayrout, माजी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मोहम्मद जिलानी, माजी उपसंचालक उच्च शिक्षण डॉक्टर BG Khobragade, लाईफ_डेव्हलपमेंट_सोसायटी इंडियाचे सचिव डॉक्टर नरेंद्र गुलदेवकर या कार्यक्रमाकरिता यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात maharashtra गीताने करण्यात आली. पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. संपूर्ण भारतातून 15 लोकांना आचार्य मानद ही पदवी बहाल करण्यात आली. 2 प्राध्यापकांना डिलीट ही पदवी देण्यात आली व LLD ही पदवी या कार्यक्रमात देण्यात आली. या कार्यक्रमाचे संचालन छाया नरेंद्र गुलदेवकर व प्रियंका चिचखेडे यांनी केलेत, तर आभार प्रदर्शन प्रतिमा डायस यांनी केले. या कार्यक्रमांमध्ये पाहुण्यांनी आपले मनोगतही व्यक्त केले.